Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुका हा पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण बनलेला आहे. हजारो फार्म हाऊस आणि इथलं निसर्ग सौंदर्य अनुभवायला देशभरातून लोक येत असतात. तालुका पर्यटनाच्या दृष्टीनं समृद्ध व्हावा यासाठी लोकप्रतिनिधींनी कौतुकास्पद कामं केली. 52 फुटांची विठुरायाची मूर्ती, शिवसृष्टी आणि धर्मरक्षक संभाजी महाराजांचा पुतळा, महाराष्ट्रभरात नावारूपाला आलेली ही पर्यटन स्थळं बघायला तुम्ही येत असाल तर मात्र सावधान. हा प्रवास वाटतो तितका सोपा नाही. karjat शहर चालू होताच चार फाट्यावर गाडी आपटलीच म्हणून समजा. चार फाट्यांवरच्या खड्ड्यांमध्ये गाडी जोरदारपणे आपटल्यानंतर आता पुढे सावधगिरीने हळू जायला हवं अशी समज प्रत्येकाला येते. maharahshtra Bhushan तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वारातून karjat नगरीत प्रवेश केल्यानंतर अगदीच थोडंच पुढे गाडी पुन्हा एकदा आपटायला सज्ज असते. समोर 52 फुटांची भव्य विठुरायाची मूर्ती प्रत्येकाला खड्ड्यांमधून सुखरूप येण्याचा आशीर्वाद देते. विठ्ठल मूर्तीजवळच खराब झालेले रस्ते आणि उडणाऱ्या धुळीमध्ये काही क्षण विठुराया हरवून जातो आणि एकदाचे पोहोचलो रे विठुराया असा सुटकेचा निश्वास टाकत जणू मरणाच्या दारातून परत आल्याचा अनुभव पर्यटकांना येतो. karjat शहराला ओळख देणारी ही विकास कामं आता पर्यटनाचा केंद्रबिंदू बनली आहेत. त्याच ठिकाणी पर्यटकांना अडचणींचा सामना करावा लागतो ही खेदाची गोष्ट आहे. शेवटी नशीब असं म्हणत अपघाताला निमंत्रण देणाऱ्या खड्ड्यांची आता स्थानिकांना मात्र सवय झाली आहे, पण येणाऱ्या पर्यटकांना मात्र त्याचा प्रचंड त्रास होतो एवढं नक्की. हजारो कोटींच्या निधीमधून प्रशासनानं त्वरित लक्ष देऊन शहरातल्या मुख्य रस्त्याची डागडुजी करणं आता गरजेचं झालंय. फक्त पावसाळ्यात खड्डे भरण्याचे स्टंट करणाऱ्या प्रशासनाला आता तरी जाग यावी. निदान डांबर टाकून खड्डे भरून विठुरायापर्यंत तरी सुखरूप पोचवा अशी प्रशासनाला विनंती आहे. आता हे प्रशासन महत्त्वाच्या समस्येकडे का दुर्लक्ष करत आहे किंवा त्या अधिकाऱ्यांना कोण अभय देत आहे ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे. लोकप्रतिनिधींचा वचक या अधिकाऱ्यांवर कमी पडलाय का? हजारो कोटींच्या निधीमधूनही विठुरायाच्या चरणी जाणारा मार्ग सुखकर झाला नाही, ही आपल्यासाठी मात्र शर्मेची गोष्ट. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.